आपण बघत आहात सुरेखा यशवंत गायकवाड यांच्या संवेदना या कथासंग्रहाचं अभिवाचन. आजची कथा आहे वावराची खरेदी. आई, आपण 2 एकर वावर घ्यायचं का? का रे, कायले? आई, आपल्या 4 एकरचं वावर माझ्या शिक्षणासाठी विकलं. बाबा गेले तेव्हापासून लोकांच्या वावरात काम करतो. आता मी नोकरीला लागलो, म्हणजे लय वाटते. नको, तुझ्या लग्नासाठी लागेल ना पैसा. नवीन सुनबाई येईन, एखादा दागिना करावा लागेल ना. आई, जोपर्यंत आपलं सारं नीट होत नाही तोपर्यंत लगीन नाही. पण वावराचं कशाला आलं तुझ्या डोक्यात? नाही आई, माझ्या शिक्षणासाठी विकलं, आता मी नोकरीला लागलो, पहिले वावर घ्यायचं. वत्सलाबाई त्यांच्या हट्टापायी तयार झाली वावर घ्यायला. हरीश पुण्यात नोकरीला होता. घरी पैसे पाठवत होता. आपल्या शिक्षणासाठी घरचं वावर विकावं लागलं याची त्याला खंत होती. वत्सलाबाईनं तिच्या दोघा तिघाकडे गोष्ट काढली आणि तिला एका दलालाकडून समजलं, अरविंदा पाटलाचं 2 एकर वावर विक्रीचं आहे. रस्त्याच्या कडेला लागलेलं शेत तिच्या पाहणीतलं होतं. त्या दिवशी तिनं हातातलं काम लवकर संपवलं आणि आली अरविंदा पाटलाच्या शेताकडं. अरविंदा शेतात खुरपणीचं काम करत होता. का गा शेत विक्रीस काढले म्हणे? तिनं विचारलं. हो, घेता काय? मग काय नुसतं विचारून राहिली बिनकामाची? मला वाटलं मजाकच करून राहिली. काय ठेवली किंमत? तिने विचारलं. 5 लाख. तुला तर ठाऊकच आहे रस्त्याच्या बाजूलीचे भाव. हिस्से असेल ना? हे 5 हिस्से आहे. माह्या, लहान भाऊ आणि तिनं 3 बहिणीचे. सातबाऱ्यावर नाव आहे का त्यांचे? हो. मग तर भानगडीच होतील ना जास्त. हे पाय, माझ्या बहिणी माझ्या शब्दाबाहेर नाही. लायण्याचं शेत आहे, कर्ज पाणी अंगावर आहे. हे एकूण आपलं शेत करतो मी. 5 एकर तुकडा नाही काय बबण्याच्या शेताला लागून माया? ते सगळं बरोबर आहे, पण पण काय त्यात? तुला वावराची खरेदी भेटेल ना, तू काय काळजी करता? गावाबाहेरचा आहे का मी? तसं नाही, माझ्या लेकराची इच्छा आहे म्हणून, नाही तर मला काय करायचं, मला काय काम गरज आहे वावराची? कोणत्या कंपनीत लागला तुझा भाऊ? पगार तर लय असन. नाव नाही येत मला त्याचं. पाहतो काढून गोट पोराकडं. तुला पसंत असन वावर तर काढ.
गावाला लागून वावर होतं, तिलाही आवडलं होतं. तिनं पोराला निरोप दिला आणि पोराने होकार दिला. तिनं सातू मातू चौकशी अरविंदकडे केली. खरेदीच्या वक्ती बहिणी उभ्या करतो म्हणून अरविंदा लहान दिनकर व आईले आई घेऊन इसारासाठी तयार झाला. हरीशने कागद नोटरी करून घेतला. 6 महिने खरेदी करून घ्या म्हणत अरविंदानं दिनकरनं बुढीने सह्या केल्या. पैसे घेऊन सारे विकून निघून गेले. वस्त्रानं काटकसरीने उरलेले पैसे जमा करायला सुरुवात केली. जाता येता वस्त्रा शेताकडे पाहे, पण 6 महिन्यात शेत आपलं होईल. तिला खूप चांगलं वाटायचं. महिना झाला होता तोच एक दिवस अरविंदा तिच्या घरी आला. काके, वहिनीकडे गेलो होतो, तिच्या पोरीचं लगीन जुळलंय. ते म्हणते होती 30 हजार द्या बा. मग द्यायचे होते, वस्त्रा म्हणाले. आता हे इसाराचे पैसे 2 दिवसात तर संपेल, याचं काय, त्यांचं कर्ज त्याचं कर्ज राहते का बाई पैसा जवळ? पण मी कुठून देऊ? लिहून ठेव, खरेदीच्या वक्ती तेवढे पैसे कापून घेजो. तीच तर नाही इसार आहे माझ्याजवळ. दे 10-15 दिवसांनी दे बाकीचे. खरेदीवर घे मग सगळे, खरेदी कापून घे ना. आणि म्हणता म्हणता अरविंदा दिनकर 8-15 दिवसांना तयार व्हायचा. 10,000 5,000 वस्त्रा विचार करत होती. महिने 2 महिन्यांची गोष्ट, खरेदी तर आहेच ना, कापून घेऊ. 6 महिने झाले, कवा करत खरेदी वत्सला? अरविंदा काही बोलत नव्हता. दिनकर पण आपल्या घुम्यावाने वत्सलाच्या मागे हरीशला तगादा लावत होता. आई, 6 महिने झाले, खरेदी केव्हा आहे? दोघे भाऊ वत्सलाले टाळा लागले पाहत होते. 2.5 लाख रुपये त्यांना असे तिच्याकडून उकळले होते. 6 महिन्याचे 9 महिने होत होते आणि आता वत्सलाचा धीर खचत चालला होता. आपल्यासोबत दोघं बी चलाकी करायला लागले याची जाणीव झाली होती. पोराला न विचारता तिने त्यांना पैसे दिले होते. पोराला कसं सांगायचं, खरेदी नाही झाली का? आपण एकट्या आईने सौदा नव्हता करायला पाहिजे, लोकमध्ये पाहिजे होते नात्याचे. त्या दलालाने बी अंग काढून घेतलं. शेवटी ती थकली. हरीशला तिच्या लेकरांना तिने सगळं सांगितलं. हरीशच्याही लक्षात आलं, आईला हे फसून राहिले. त्याने गावात त्यांच्याविषयी चौकशी केली आणि त्यांना धक्काच बसला. दोघंही भावांचे हे असेच धंदे होते. या शेताचा दोघांसोबत अजून इसार झाला होता. वत्सलाला जेव्हा हे समजलं तेव्हा ती त्यांच्या घरी जाऊन भांडली, शिव्या दिल्या, पोलिसात गेली. पोलीस म्हणाले, आमच्या अधिकार क्षेत्रात येत नाही, कोर्टात केस करा. एक पोलीस म्हणाला, 50,000 दे, खरेदीवर घेऊन येतो स्वारीले. पण तिच्या मनाले नाही पटलं ते.
पोराने दिलेले पैसे आपण असे खर्च केले असं तिला खूप वाईट वाटत होतं. तिचं कशाच मन लागत नव्हतं. मुलाला पाहून पुण्याहून नोकरी सांभाळून वावरात येणं जमत नव्हतं. रोजच्या भांडणाने ती थकली होती. तरीही चिकाटीने त्यांच्याशी कधी भांडून तर कधी गोड बोलून गुलाबीने बोलत होती. तिनं सातबाऱ्यावरून त्याच्या बहिणीची चौकशी केली आणि साऱ्या बहिणीने तिलाच खडसावलं. आम्हाला विचारून सौदा केला होता का? आमचा या सौद्यासोबत काही संबंध नाही. आम्हाला न विचारता त्या इसा कसा काय दिला? ती आता फार थकून गेली. हरीश म्हणाला, जाऊ दे, आपण जुगारात हरलो असं समजून विसरून जाऊ. त्यांनी फसवलं आपल्याला, त्याची नियत नाही चांगली. पण तिचं मन स्वस्थ बसत नव्हतं. एक दिवस रणचंडिकेचा अवतार बनून वावरात गेली आणि अरविंदाची पकडली कॉलर, टाळता ठेवून दिल्या झापडा, खाली पडला. माझ्यासोबत गद्दारी केली भडव्या, मारतीन तुम्ही, मरतीन तुम्ही बायको लेकर तडफडत. आवेशाने ती त्याच्यावर तुटून पडली. आज एखाद्याचा मुद्दाच पाडते. अरविंदा तिच्या अवजाराने घाबरला होता. तसा लहान दिनकर म्हणाला, घेऊन टाक लेकाले एंड्रीन, हिचा रिपोर्ट देऊ पोलिसात. तू मेला तरी तिला हिच्या पोराला नाही सोडणार मी, जेलात पाठवून देईल. अरविंदा तिच्या तावडीतून पळून गेला. 12-15 महिने झाले होते. हे सारं असं चालू होतं. गावात दोघं भाऊ म्हणायचे, कोण खरेदी करून देतो वावराची तिले? गावातल्या लोकांना तिच्याबद्दल सहानुभूती होती, पण उघडपणे कोणी तिला तिची मदत करायला तयार नव्हते. अरविंदा दिनकर तिला म्हणायचे, बहिणीसोबत वाद झाला, तूच आण त्या खरेदीवर आणि बहिणी पैसा टाक आणि मग बोल, म्हणत तिला हरकून लावत होत्या. आता ती थकली होती. तिने यांना एवढा पैसा दिला ह्याच्या नोंदीचा कागद तिच्याकडे नव्हता. नोटीवरची तारीख उलटून गेली होती. हरीश पुण्याहून येत नव्हता आणि एवढे घामाचे पैसे आपले असेच चालले, त्यामुळे तिला झोपच येत नव्हती. त्याचा खून करावा असं तिला वाटत होते, पण तिच्या ते आवाक्याच्या बाहेरच होतं. सारे प्रयत्न करून ती आता थकली होती. एक दिवस ती भाऊसाहेबाच्या शेतात निंदन करीत होती. 12 गोष्टी करत होत्या. भाऊसाहेब राजकारणी लोकांसोबत राहतो. मारपिटी, एकाच्या खुनाच्या केसमध्ये त्याला पकडलंही बी होतं, पण वशिला मोठा होता, सुटला. गुंडाचा आहे भाऊसाहेब. ती त्यांच्या गोष्टी ऐकत राहिली. तिच्या मनानं ठरवलं भाऊसाहेबांना भेटायचं. ती भाऊसाहेबांच्या वाड्यावर गेली. भाऊसाहेब घरी नव्हता. 4-5दा गेली तरी तिची भेट झाली नाही. त्याचा घरी तिने म्हणाला, बायपासच्या रोडवर भाऊसाहेबांच्या धाबा आहे, रातच्या भेटत तिथं. ती विचार करत राहिली, कमी जास्त कमी काय झाले तर आपल्याला तर काय व्हायचं ते होऊ दे, पण भाऊसाहेबाला भेटूच. त्या ढाब्यावर ती पोहोचली.
सारे दारुडे लोक, तिले लय घृणा येत होती. तिने चौकीदारांना हटकलं तर तशी ती म्हणाली, कामाचं बोलायसाठी आली भाऊसाहेबासोबत. कामासाठी माणसं आहेत आमच्याकडं, जा इथून. एकाएकी तिने तिला हिसका दिला. आणि तर आतमध्ये आली. तिथल्या एका वेटरला विचारून तिनं भाऊसाहेबासोबत स्पेशल खोलीकडे गेली. दोन खाटा, बरीच मंडळी बसली होती. दारूचे ग्लास, सिगारेटचा भपका. आता तिला कुठलीच संवेदना होत नव्हती. एका वेटरने भाऊसाहेबांकडे इशारा केला आणि ती भाऊसाहेबांच्या पायावर धाय मुकून रडायला लागली. स्वतःला न आवरता ती रडत राहिली. अरे कोण हे? तिले बाजूला कर, पाणी पाज. भाऊसाहेब, खूप चकरा मारल्या तिने तुमच्या भेटीसाठी. काही काम आहे तिचं. भाऊसाहेबांनी हातातला ग्लास नीट टेबलावर ठेवला. तिला उठवलं, बाजूला नेऊन तिला विचारलं, माझ्याकडे काम काय काढलंय? आणि तिनं सारं प्रकरण जसं सांगता येईल तसं तिला त्यांना सांगितलं. भाऊसाहेब, माया पाठीशी कोणी नाही. पोलीस, कोर्ट कचेरी सारं करून थकली. आता तुम्हीच मला यातून बाहेर काढा. माई खरेदी करून द्या. तुम्हाला लागन तर पैसा घ्या माझ्याकडून. आजपर्यंत भाऊसाहेबांनी असा प्रसंग अनुभवला नव्हता. एवढ्या दारूच्या धाब्यावर चारचौघात दारू पिताना ती आली. दाद द्यायला पाहिजे तिच्या हिमतीची. आणि भाऊसाहेबांना ताठरलेल्या डोळ्याने तिच्या डोक्यावर हात ठेवला. तुझा भाऊ तुझ्या पाठीशी आहे, जात आता तू घरी. आणि भाऊसाहेबांना गाडीतून तिला सोडून देण्यासाठी सांगितलं. 8 दिवसात भाऊसाहेबांना दान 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 अरविंदा दिनकर त्यांच्या बहिणीवर अशी दहशत केली का ते वत्सल्याला, बाई खरेदीची तारीख सांग, आम्ही येतो सही करायला, आमचा हिस्सा आम्हाला तुझ्या हातानं बरोबर देजो म्हणायला लागले. खरेदीच्या तारखेवर भाऊसाहेबांनी साऱ्यांना गाडीत टाकून आणलं. भाऊसाहेबांनी 8-10 लोकांची फौज सोबत होती. सारी खरेदी शांतपणे पार पडली. तिचा जीव भांड्यात पडला. सारा पैसे घेऊन निघून गेले. खरेदी तिच्या नावाने झाली होती. पोराला तिने फोन करून सांगितलं, बाबू खरेदी झाली. भाऊसाहेबांना उरलेले 10,000 रुपये तिने ठेवले. भाऊसाहेबांनी ते उचलले. तुझे काम झालं, आता खुश? ती त्याच्या पायावर झुकली. असू दे, आजपासून तू आपली बहीण, ठेव पैसे तुझ्याजवळ. भाऊसाहेबांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला. भुरकन गाडीत बसून निघून गेला. तिच्या डोळ्यात आसू उभी राहिली. पोलीस, कचेरी कोणी मदत नाही केली आणि दबले सारे भाऊसाहेबांच्या दडपशाहीला. माझ्यासमोर भाऊसाहेब उभा राहिला म्हणून ठीक, नाहीतर काय झालं असतं? कोण होता माझा वाली? विचारांच्या उधळात तिने घरचा रस्ता पकडला. गरिबांचा कोणी वालीच नाही राहिला. माणसं बेईमान झाली. पैशासाठी नातीगोती विसरली, नीतिमत्ता विसरली. साध्या माणसाचा जमाना नाही राहिला. गुंडगिरीलाच लोक घाबरतात. भाऊसाहेबांना काम करून दिलं, काट्यान काटा काढला. पण भाऊसाहेब नसता तर अंधार पडायला लागला होता. पैशापायी लोक हैवान झाले. तिच्या जवळच्या 10,000चे गड्डे तिने चाचपले आणि झपझप चालायला लागली.